अडकली कवणे भेटी आंधळ्याची काठी, अडकली कवणे भेटी आंधळ्याची काठी, माझी हरणी गुंतली सकवण्या राणी, माझी हरणी गुंतली सकवणे राणी, अडकली कवणे भेटी आंधळ्याची काठी. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण काळी 2मध्ये या संत जनाबाईच्या अभंगाचं नोटेशन पाहणार आहोत. याच्यामध्ये गंधार कोमल आहे, धैवत कोमल आहे आणि निषाद देखील कोमल आहे. मात्र याच्यामध्ये शुद्ध धैवतचा देखील एका ठिकाणी वापर केलेला आहे. पाहूया नोटेशन. अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी, प प सा रे ग प प म ग रे म ग रे सा सा नि सा नि ध प. सेकंड टाइम, प प सा रे ग प प म ग रे म ग रे सा सा सा. आता ही जी पुढची ओळ आहे ध्रुपदाच्या ओळीला जोडून घेतली जाते. माझी हरणी, प्रत्येक अंतरानंतर ही ओळ म्हटली जाते. प प प प प नि ध प म, प प प प नि ध प म म, माझी हरणी रे ग सा रे ग प प म ग रे सा, गुंतली सकवने राणी, प प प प नि ध प म म, रे ग सा रे ग प प म ग रे सा. परत अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी. आता अंतरा हा एका ओळीचाच आहे फक्त. सा सा नि प ध रे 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 ग म ग रे सा, मुके मी पाळस, सा सा नि सा सा नि सा सा नि प ध रे रे रे, मुके मी पाळस, चुकले भोवे पाहे वास, सा सा नि प ध रे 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 ग म ग रे सा. त्याला जोडून पुढं माझी हरणी प प प प नि ध प म म रे ग सा रे ग प प म ग रे सा, माझी हरणी गुंतलीस कवने राणी, अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी.
याच्यानंतर पुढील दोन अंतरे आहेत. तुझं विना काय करू, प्राण किती कंठी धरू, ही ओळ म्हणायची. त्याच्यानंतर त्याला जोडून पुढे माझे हरणीय गुंतलीस कवने राणी ही ओळ घेऊन अडकली ही कवने भेटी ह्या ओळीला यायचं आहे. त्याच्यानंतर सेम पुढचा अंतर आहे, आता जीव जाऊ पाये धाव घाली माझी आई, ही ओळ पण म्हणायची आहे. त्याच्यानंतर माझे हरणी गुंतलीस कवने राणी ही ओळ त्याला जोडायची आहे आणि ध्रुपद म्हणजे अडकली ही कवने भेटी ह्या ओळीला यायचं. आता शेवटचा जो अंतर आहे, माझी भेटवा जननी संता विनवी दासी जनी, ह्याची थोडी चाल वेगळे पाहूया. शेवटचा अंतरा.
ग म प नि नी नी नी.
आता इथे शुद्ध <clears throat> ध येतोय.
माझी या भेट, सॉरी, ग म प नि नी नी नी, माझी भेटवा जननी, ध ध प म म म प म नी नी प, ध ध प म म संत विनवी दासी जनी, म प म नी ध प प, सॉरी, म प म नी ध प प. परत पहा. माझी भेटवा जननी, ग म प नी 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 नी, संत विनवी ध ध प म म दासी जनी, म प म नी ध प प.
आणि परत माझी हरणी, त्याला शुद्ध कोमल दैवत येतो याच्यामध्ये. ही ओळ माझी हरणी गुंतलीस कवने राणी ही ओळ प्रत्येक अंतरानंतर म्हणायची आहे आणि अडकले हे कवने भेटी ह्या ओळीला यायचं आहे. अतिशय सोपं नोटेशन आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.